सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय होता की आज सकाळी तुम्हाला सांगितलं होतं, काल संध्याकाळपर्यंत सांगितलं होतं की काल दुपारी हॉल तिकीट आल्यानंतर तुमचं वेळापत्रक हे उद्या दुपारपर्यंत येऊन जाईल म्हणून सांगितलं होतं आणि ते वेळापत्रक आलेलं आहे. एकंदरीत काल जर हॉल तिकीटचा मुद्दा तुम्ही जर बघितला असाल आपला व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की एकवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेले आहेत आणि पुढचे कधी येतील हे पण सांगितलं होतं. तर नंतर आज सकाळी एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता की काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड जे ते पुढे गेलेले आहेत आणि ते तेच झालेलं आहे. बावीस तारखेनंतर सुद्धा ग्राउंडचे डेट गेलेले आहे. त्या मुलांचं डबल हॉल तिकीट आलेलं होतं आणि तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला होता. ज्यांचं डबल हॉल तिकीट आलेलं होतं त्या मुलांसाठी सांगतोय. आता चार दिवसाचं फक्त अठरा, एकोणीस, वीस, एकवीस चार दिवसाचं फक्त हॉल तिकीट आलेले आहेत आणि तुमचं वेळापत्रक जे आहे ते सुद्धा चारच दिवसाचं आलं आहे, लक्षात ठेवायचं, समजलं? सो वेळापत्रक ऑफिशियल आलेलं आहे आणि जी इन्फॉर्मेशन मागं सांगितली होती ती त्याच पद्धतीनं आहे असं ॲज it is झालेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. तो अशाच चॅनलला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या. पूर्ण जी आर विश्लेषण असणार आहे. परत या व्हिडिओमध्ये काय असणार, पूर्ण जी आर विश्लेषण असणार आहे. अठराला किती, एकोणीसला किती, वीसला किती, एकवीसला किती. अकरा ऑगस्टपासून C P Mumbai police constable सुरू झालं तेव्हापासून ते एकवीस तारखेपर्यंत या वेळापत्रकाच्या लास्ट दिवसापर्यंत मुलांचं एकंदरीत किती मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे याची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगोदर कळायला मदत होईल. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच पद्धतीनं जे काही सकाळचे दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेले होते ते सुद्धा तुम्ही ऑफिशियल बघून घ्यायचा. ह्या व्हिडिओच्या शेवटी ते दोन्ही व्हिडिओ आयकॉनमध्ये येतील, एक लेफ्ट साईडला एक राईट साईडला, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचा आहे. आता जो जी आर मगाशी आउट झाला तो जी आर आपल्याला बघायचा आहे. पोलीस आयुक्त कार्यालय जे काही नवी हे आहे बृहन्मुंबईला तिथला आहे हे. सो बघायचं आपल्याला दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल विषय आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलवण्याबाबतचे हे आहे वेळापत्रक. ओके, सो बघूया आपण मुंबई पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीस करता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या पद मैदानावर दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस पासून घेण्यात येत आहे. जे मगाशी मी सांगितले की अकरा ऑगस्ट पासून सुरू झालेले आणि ही एकवीस तारीख लास्ट ती आजच्या वेळापत्रकानुसार आलेली आहे त्या पद्धतीनं. तर लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक अठरा आठ ते एकवीस आठ दोन हजार रोजी पर्यंत घेण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांची वेळापत्रकासह यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र जसे की आधार कार्ड, चालक परवाना, पॅन कार्ड इत्यादी यापैकी एक घेऊन जायचं आहे. घेऊन वेळेत उपस्थित राहावे. इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नये. बघा परत सांगतोय, याच्यातून मी दोन तीन मुद्दे क्लिअर करतोय की तुमचं प्रवेशपत्र पाहिजे आणि आयडेंटिटीपैकी एक किंवा दोन आयडेंटिटी घेऊन जाऊ शकताय. त्याचे एक दोन झेरॉक्स असाव्यात सोबत, फक्त तुमचं चेकिंगसाठी असणार आहे प्रूफ, डेट ऑफ बर्थसाठी प्रूफ असतात, त्यासाठी फक्त क्रॉस व्हेरिफिकेशन करून तुम्हाला आतमध्ये सोडतात. त्याच पद्धतीने त्यांनी एक गोष्ट अजून पण सांगितलेली आहे की इतर कोणतेही मूळ कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचं नाही. परत नाव आलंय सर माझं, मग हॉल तिकीट घेऊन जायचं का, मग जन्माचा दाखला घेऊन जायचं का, मग सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचं का, तर नाही आहे. फक्त तुमच्या आयडेंटिटी आयडेंटिटी प्रूफ त्यासाठी एक डॉक्युमेंट कोणतेही चालेल असं सांगितलेलं आहे. ओके, त्याचबरोबर या आस्थापने भरती प्रक्रिया मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. एक ऑगस्टचा जी आर होता सी पी मुंबईचा की त्यांना एक ऑगस्टपासून जे काही शेहेचाळीस हजार मुलं झालेली होती त्यानंतर तो एक ऑगस्टला स्पाईक पूर्णपणे बंद केलेला होता. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरा म्हणून त्यांनी सांगितलेले होते. नवनाथ ढवळे सर आहेत जे पोलीस उपायुक्त आहेत, पोलीस आयुक्त मुंबई यांचे कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली हा जी आर आलेला आहे. आता आपण बघणार आहोत सगळा पूर्ण डिटेल्स, अठराला किती, एकोणीसला किती, वीसला किती आणि एकवीसला किती. तरी आज तारीख पंधरा आहे, तर आपल्याला बघायचं आहे की पंधरा तारखेला जे काही विषय झालेला होता, पंधरा तारखेला एकंदरीत म्हणजे आज नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल सुरू आहे. घाटकोपरला नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल सुरू आहे, लक्षात ठेवायचं. नंतर सोळा तारखेला नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल होणार आहे, म्हणजे उद्याच नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल होते. सतरा तारखेला सुद्धा नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल होते. असं अकरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट पर्यंत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. हा झाला मागच्या जी आरनुसार. आता चौदा ऑगस्टच्या जी आरनुसार बघा, ही जी आताचं जी आर तुम्हाला वाचून दाखवला त्या जी आरनुसार जे काही इन्फॉर्मेशन आहे ते बघायचे आहे. म्हणजे अठराला किती होणार, एकोणीसला किती होणार, वीसला किती होईल आणि एकवीसला किती होईल. आणि then all over अकरा ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंत सी पी मुंबई बॉईज कॉन्स्टेबलचं किती मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार आहे याची माहिती असणार आहे. अठरा ऑगस्टला बघा, एक ते दहा हजार पाचशे नंबरच्या सिरीजची जी मुलं आहेत त्यांचं ग्राउंड एकंदरीत अठरा ऑगस्टला होणार आहे. दहा हजार पाचशे मुलं याच्यामध्ये आहेत. एकोणीस ऑगस्टला दहा हजार पाचशे एक ते एकवीस हजार नंबरचे सिरीजची जी मुलं आहेत त्यांचं फिजिकल हे एकोणीस तारखेला होणार आहे, दहा हजार पाचशे मुलं. नंतर वीस ऑगस्टला एकवीस हजार एक ते एकतीस हजार पाचशे नंबरची जी मुलं आहेत सिरीजची त्या मुलांचं फिजिकल एकंदरीत दहा हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे वीस ऑगस्टला होणार आहे. तदनंतर एकवीस ऑगस्ट तर एकतीस हजार पाचशे एक ते बेचाळीस हजारच्या नंबरच्या सिरीजच्या मुलांचं फिजिकल हे एकवीस ऑगस्टला होणार आहे आणि एकंदरीत दहा हजार पाचशे मुलं सुद्धा ही एकवीस तारखेला असणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, अठरा तारखेला दहा हजार पाचशे मुलं, एकोणीस तारखेला दहा हजार पाचशे मुलं, वीस तारखेला सुद्धा दहा हजार पाचशे मुलं आणि एकवीस तारखेला सुद्धा दहा हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे होणार आहे. आता अठरा ते एकवीस किती झाले तर बेचाळीस हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. अठरा ते एकवीस या चार दिवसांमध्ये बेचाळीस हजारांचं फिजिकल होणार आहे. बेचाळीस हजार मी आधी सांगितलं होतं, नऊ हजार पाचशेचा आकडा अजून सुद्धा कधी क्रॉस झालेला नव्हता. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की दहा हजारपर्यंतचा आकडा क्रॉस होणार आणि तेच त्या पद्धतीने झालं. दहा हजार पाचशे मुलांचा सुद्धा आकडा क्रॉस झालेला आहे. म्हणजे कमीत कमी एका दिवसाला दहा हजार पाचशे एका ग्राउंडवरती लक्षात ठेवायचं, एका ग्राउंडवरती दहा हजार पाचशे मुलांचा आलेला आहे लक्षात ठेवायचं. आता जुने जे आहेत अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत बासष्ट हजार मुलं आणि नवीन मुलं जे आहेत आजच्या जी आरनुसार अठरा ऑगस्टपासून ते एकवीस ऑगस्टपर्यंतचे बेचाळीस हजार, तर दोन्ही मिळून जर बासष्ट हजार प्लस बेचाळीस हजार एक लाख चार हजार मुलांचं फिजिकल हे अकरा दिवसामध्ये पूर्ण झालेलं आहे किंवा होणार आहे. मागचे सात दिवस आणि प्लस चार दिवस असं एक लाख चार हजार मुलांचं फिजिकल हे येणाऱ्या एकवीस तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे. म्हणजे सात आणि प्लस चार अकरा दिवसामध्ये एक लाख चार हजार मुलांचं फिजिकल पूर्ण झालेलं आहे किंवा होऊन जाणार आहे, लक्षात ठेवायचं. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर पूर्ण जी इन्फॉर्मेशन मागं तुम्हाला मी सांगितलेली होती की कशा पद्धतीने वेळापत्रक येईल आणि का वेळ होतं हे पण तुम्हाला सकाळी सांगितलेलं होतं की काहींचं डबल हॉल तिकीट करून काही मुलांचं फिजिकल चेंज करून पुढे टाकलेलं आहे आणि ती मुलं ह्या डेटमधनं कॅन्सल केलेले आहेत आणि त्यांचं शेड्यूल हे बावीस तेवीस चोवीस तारखेपासून यायला चालू होणार आहे. आणि एक दोन तीन शक्यता आहेत मुंबई पोलीस भरतीबद्दल, त्या आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत त्या पोच होतील. थोडंसं वेगळा विषय होणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि ऑगस्ट महिन्याच्या आतमध्ये ऑगस्ट महिन्याच्या एंडच्या तारखेपर्यंत physical C P Mumbai police constable पूर्ण होणार आहे. आणि एक दोन तीन शक्यता आहेत किंवा दोन तीन ज्या घटना आहेत आतमधल्या त्यासुद्धा तुम्हाला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत येणार आहे, जे आजपर्यंत कोणीही महाराष्ट्रामध्ये दिलेलं नसणार आहे. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता सी पी मुंबई पोलीस भरतीबद्दल, जे की आता एक लाख चार हजार मुलांचं फिजिकल हे एकवीस तारखेपर्यंत पूर्ण होतोय. जी आर पण आलेला आहे, वेळापत्रक पण आलेलं आहे. आता विषय खूप महत्त्वाचा, ह्याच्यामध्ये तुमची जे डेट आहेत त्या डेट तुम्ही बघायचं आहे, तुमचं टायमिंग बघायचं आहे, त्या पद्धतीने तुमचं रिझर्वेशन करून घ्यायचं आहे. अजून सुद्धा पाच सहा दिवस वेळ आहे तुमच्याकडे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही रिझर्वेशन करून तुम्ही तुमचं फिजिकल द्यायला जायचं आहे. समजलं का? सो खूप महत्त्वाचा जी आर होता आणि वेळापत्रक पण आलंय, हॉल तिकीट पण येऊन जातील. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत डे बाय डे योग्य ते प्रॉपर नियोजन करून तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. सगळे जी आर लिखित स्वरूपात आहेत, पॉईंट स्वरूपात आहेत, मुलांचं मुलींचं सगळं विश्लेषण आतापर्यंतचे सगळे जी आर पंधरा सतरा तेवीस पंचवीस सत्तावीस एकतीस एक आणि हे आता दोन जी आर, परवाचे सहा तारखेचा एक आणि आजचा चौदा तारखेचा एक, अशा पद्धतीनं जवळजवळ सगळे जी आर सात ते आठ जी आर पूर्ण विश्लेषण नोट्स काढून तुमच्यापर्यंत प्रत्येक वेळी विश्लेषण देत असते. सो जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्या चॅनलकडून तुमच्यापर्यंत पोहोच करत असताय. सो अजून ह्या वेळापत्रकबद्दल काही शंका असतील या वेळापत्रकबद्दल काही शंका असतील तर शंभर टक्के टेलिग्राम चॅनलला आपल्याला प्रायव्हेट मेसेज करा, तिथे तुम्हाला रिप्लाय भेटेल. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे, तर पहिला आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. Step one, step two Telegram channel join करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तिथं मला प्रायव्हेट मेसेज करायचा आहे. चॅनल नवीन असाल तर अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला मी आत्ताच विनंती करतोय की चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला वेळच्या वेळ भेटत राहतील. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा मगाशी सांगितलं, टेलिग्राम चॅनलची लिंक याच्यामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, सकाळचे जे दोन व्हिडिओ आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या शेवटी लागतील. दोन आयकॉन आहेत, त्याच्यामधले दोन्हीसुद्धा व्हिडिओ आहेत. काही मुलांचं फिजिकल डेट जे आहे ते पुढे गेलेले आहे, त्यांना नवीन वेळापत्रक आलेलं लक्षात ठेवा, ते पण तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तदनंतर मुंबई पोलीसचं ग्राउंड कधी संपेल किंवा कारागृह कधी सुरू होईल, बॅट्समन कधी सुरू होईल, ह्या गोष्टी सगळ्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, ते सुद्धा एक आयकॉन होईल, त्याच्यावरती तुम्ही टच करून बघून घ्यायचं आहे. अजून सुद्धा महत्त्वाच्या घडामोडी असतील ते संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पोस्ट करतोय. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्यांचे ज्यांचे वेळापत्रक आले त्यांनी शेवटची संध्या लक्षात ठेवा. पाच सहा दिवस आपल्याकडे आहेत, पूर्ण नियोजन करायचं आहे. पाठीमाग सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेले आहेत प्रामाणिकपणे. हे सगळे व्हिडिओ बघायचं आहे, घेऊन जायचं काय, कसं जायचं आणि ग्राउंड कसं मारायचं, सिंथेटिक ग्राउंडवरती धावायचं कसं, हे सुद्धा प्रोफेशनल पद्धतीने मी सांगितलेलं आहे पाठीमाग व्हिडिओमध्ये. पाच सात ते दहा दिवसाचं फ्री वर्कआउट प्लॅन मुलांसाठी मुलींसाठी सगळ्या गोष्टी अगदी मोफत दिलेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्या संधीचा फायदा तुम्ही घ्यायचा आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.